मग म्हणलं हे का आहे, 100% आहे. सरांना ऑर्डर दिलं, सरांनी मला प्रोडक्ट दिलं, जागेवर दिलं मला प्रोडक्ट. त्या दिवशी मीटिंगमध्ये मला हातामध्ये माझं मला प्रोडक्ट दिलं, मी घरी प्रोडक्ट नेलं. आणि खरं सांगाय मित्रांनो, मला माझ्या आईला ना, मला असं वाटत होतं की माझ्या आई 5-6 महिन्यामध्ये कसं संपेल असं वाटतं, एवढी अवस्था बेकार होती. घरात कोण नसलं ना आमच्या बेडरूममधनं किचन परत आई माझ्या अशी जमिनीसून घसरून जातोय, घसरून घसरत जातो. आणि असलं तर आम्ही हातानंतर उठवतो. प्रोडक्ट नेलं, वापरायला सुरू केलं, अक्षरशः आश्चर्यचकित रिझल्ट माझ्या आईला. सर सांगतात ॲक्च्युली 3 ते 4 महिने प्रोडक्ट वापरायला लागतंय, कोणाला 10 दिवसामध्ये रिझल्ट येतोय, कोणाला 2 दिवसामध्ये येतोय. तसं डॉक्टर सागर जोशी पण सांगतात की तुम्ही तुमच्या शरीराचं किती चितडे उडवल्या, तुमचं खानपान, राहणं, खानपानाची नशा, तरीका, त्या पद्धतीने प्रोडक्ट काम करतंय. परंतु माझ्या आईला ना प्रोडक्टचा रिझल्ट 15 दिवसामध्ये जाणवायला लागला. आईला आई म्हणते बाबा जर मला फ्रेश वाटायला लागलंय. मग आई जरा फ्रेश वाटत तर उठून चालायला. अक्षरशः माझ्या आईनं 15 दिवसात, 15 दिवस ते 20 दिवस, 25 दिवसामध्ये, मी 10 ते 15 दिवसामध्ये 100 मीटर, 200 मीटर, 300 मीटर, 500 मीटर. आज तुम्हाला सांगायचं 7 ते 8 महिने झालं, माझी आई 3 ते 4 किलोमीटर डेली चालून येते. आणि मित्रांनो असं आता मी माझी मुलं एक 12 वर्षाचा आहे, एक 14 वर्षाचा आहे. आता माझ्या आईचं जवळ सध्या 78 वर्ष वय आहे. मी आता स्वप्न बघ, आता मला स्वप्न दिसायला लागले पुढं की माझी आई ना माझ्या मुलांचे पण लग्न बघेल. असं वाटतं की माझ्या आईला 15 वर्ष, 15 वर्ष काय होणार नाही असं वाटलं, एकदम फ्रेश. आणि सकाळी 4-5 गोळ्या, संध्याकाळी 4-5 गोळ्या कंटिन्यू. गोळ्या म्हणजे एक प्रकारचा ब्रेकफास्ट होता माझ्या आईला. आज एकही गोळी माझ्या आईला, एकही गोळी. मग तिथून मग मी डॉक्टर बनलो, मी डॉक्टर बनलो. 300 लोकांना प्रोडक्ट दिलं, 300 लोकांना. पेशंट वगैरे माझ्या अंगात आवडतं, याला नीट करणारच मी, कारण का हे पूर्णपणे सायंटिफिक प्रोडक्ट आहे. सरांनी 20 वर्ष हेच दिमाग लावलं आहे. आणि ज्याला सर पण सांगतात, मी पण सांगतो, ज्यांना मॅग्नेटिक थेरपी, मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी शरीरावरती काय काम करते हे जर माहीत नसेल तर त्याला ह्या जगात जगण्याचा काय अधिकारच नाही. बाकी thank you, धन्यवाद, जय हिंद.